प्रलयम ही गमिष्यती श्रीमद भागवत व्रतवर्धने कलेर्दोषा इमे सर्वे सिंह शब्दान व्रको इव. सिंहाची गर्जना ऐकावी आणि लांडगे सगळे पळून जावेत, तसं भक्तीचं नाव काढल्यानंतर ह्यांच्यातला सगळ्या कंटाळा आळस निघून गेला, असे ताजेतवाने झाले. कोण? ज्ञान आणि वैराग्य त्यांच्यामध्ये ताजेपणा आला. वेद वेदांत घोष्यस्य गीता पाठे प्रबुदिनम भक्ती ज्ञान विरागाणा नोदशिष्टम यदा. नारद म्हणतायत, अरे हे कसं होईल? नारद नारद विचार करतायत, मी वेदांत सांगितला, मी वेदांचा घोष केला, मी उपनिषद सांगितली, मी गीतेचं पठण केलं आणि ह्यांना यांना जाग आली नाही. आणि मग भागवत सांगून यांना जाग कशी येईल? भागवतामध्ये असं वेगळं काय आहे? नारद म्हणतायत असं काय आहे बाबा, हे सांगितल्यावर ते जागे होतील. आणि नारद म्हणतायत की भागवतामध्ये काय आहे? वेदांतामध्ये जे सांगितलंय जन्मादस्य यताहा, हे जे ब्रह्मसूत्र आहे, ब्रह्मसूत्रातलं पहिलं सूत्र जन्मादस्य यताहा, हे पहिलं ब्रह्मसूत्र म्हणजे काय? जन्म, मृत्यू आणि ही स्थिती, ही जी संसाराची अवस्था आहे, ही ज्याच्यापासून निर्माण होते असा तो परमपुरुष परमात्मा, आणि त्याचं वर्णन त्यात आहे. आणि मग मी तर ते वाचलेलं आहे. मग भागवतामध्ये असं काय आहे? वेदोपनिषदा साराज्यता भागवती कथा अच्युत्तमो ततो भाती प्रथुमता फलाकृती. संकाधिकारी सांगितलं, अरे असं नाही म्हणले, झाड असतं झाड, झाडाच्या बुंध्यापासून फांद्यापर्यंत सगळ्यामध्ये रस असतो, रस नाही का? आंब्याचं झाड असलं तर त्या रस, त्या बुंद्यात रस आहे का नाही? फांद्यात रस आहे का नाही? पण रस चाखायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आंबाच खावा लागेल, बरोबर? तसं वेदामध्ये रस आहे, उपनिषदामध्ये रस आहे, पण तो रस घ्यायचा असेल तर भागवत वाचा. वेदांतातलं ज्ञान नुसतं जर आपण वेदांचा अभ्यास करायला लागलो तर ते ज्ञान वृक्ष वाटेल, पण ते जर संत वाङ्मयात ना आलं तर ते कानाला गोड लागतं. आमच्या ज्ञानोबा तुकोबांनी सांगितलं आम्हाला गोड लागतं, पण नुसते वेद वाटत झोप लागते हो. वेदांताचा विषय असा आहे की झोपच लागते, नकोच ते कुणी सांगितले या बारा भानगडी. म्हणून संतांच्या मुखातून यावं. म्हणून इथं काय सांगितलं? यथो दुग्धे स्थितम सर्पिणाम स्वादायो कल्पते प्रथमभूतम ही तदव्यम देवाना रसवर्धनम. तूप कशात असतं? दुधात असतं. दुधापासून तूप असतं म्हणजे तूप दुधात आहे का नाही? पण दुधापासून तूप वेगळं करावं लागतं. तुपाची चव बघायची असेल तर दुधात तूप आहे म्हणून दूध दूध पेल्यावर तुपाची चव कळते का? कळत नाही. ऊसात साखर आहे, बरोबर आहे, पण ऊस खाल्ल्यावर साखरेचा अनुभव गोड लागेल, पण साखरेचा अनुभव आला का? साखर त्याच्यापासून नाही का बाजूला काढावं लागेल. तसं वेदामध्ये उपनिषद सार तो आहे, बरोबर आहे, पण हे सगळं यातनं अर्क काढला पाहिजे. आणि तो काय आहे? श्रीमद् भागवत कथा.
आणि हे वाचल्यानंतर काय होईल? इदं भागवतम नाम पुराणम ब्रह्मा संहितम भक्ती ज्ञान विरागाणा स्थापनाय प्रकाशित. हे कशा बरोबरच आहे? वेदांच्या बरोबरीच आहे. भागवतावर हे जे अठरावं महापुराण सांगितलं, ह्यांची वेदांची बरोबरी आहे. अधिकार भागवताचा मोठा आहे कलियुगामध्ये. तदा त्वया पुरा प्रोक्तम चतुश्लोक समंत्रितम तयी श्रवण साध्यो निर्भतो बादरायणा. गीतेची रचना केली व्यासानी, सगळं सांगितलं, पण व्यासांना सुद्धा डोक्यामध्ये अनेक विचार होते. आणि चतुश्लोकी भागवत त्यांनी ऐकलं, कुणी कुणाकडून? ब्रह्मदेवाकडून. आणि मग हे सगळं तुम्हाला माहिती आहे, कोण म्हणतंय? सनकादिक. आणि तरी तुम्ही असं विचारता नारदाला, नाही का? प्रश्न विचारताना सुद्धा मोठी गंमत असते. या योगवशिष्ठामध्ये <clears throat> प्रभू रामचंद्र विचारतायत वशिष्ठाला. कोण विचारते? गंमत बघा बरं का. राम विचारतायत, गुरुवर्य ब्रह्म म्हणजे काय? विचारतोय कोण? ब्रह्म. ब्रह्म म्हणजे काय? एकदा धर्मराजा धर्मराजाने प्रश्न विचारला, ऋषीवर्य सगळे म्हणतात मी सत्य बोलतो, हे बरोबर आहे म्हणले मी सत्य बोलतो, पण सत्य म्हणजे काय? धर्माने प्रश्न विचारला. विचारणार सुद्धा कसा विचारतोय बघा. नारदाला हे माहित नाही का? म्हणजे तुम्ही आश्चर्यचकित आहे. प्रश्न सुद्धा असा विचारावा, सगळं माहित असतं तरी विचारावं दुसऱ्याला, मला सगळं माहित आहे असं म्हणू नये. नारदाने असं केलं, सांगा काय आहे? अहो तुम्हाला माहिती आहे ना, काय विचारता? नम्रता आहे नारदाकडं. आणि भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगम लभ्यते पुरुषो यदावे. मनुष्याच्या अनेक जन्माच्या पुण्याईने सत्संग प्राप्त होतो का? सत्संग एकनाथी भागवतामध्ये नाथाने सांगितले, सत्संग ते वेगळे जाण तत्काळ पावाव्या माझे स्थान, आणि नाहीच साधन सत्य जाण उद्धवा. उद्धवा ऐक, सत्संगतीशिवाय दुसरा पर्याय नाही, संतांच्या संगतीशिवाय पर्याय नाही. प्रतिमा माझ्या चेतन व्यक्ती, संत सचेतन माझ्या मूर्ती, त्यांची केली या दृढ भक्ती, त्या मज निश्चिती पाविती. मूर्तीची पूजा करू नका, संतांची पूजा करा. संतांची पूजा केल्यानंतर काय होईल? जो घाली जो घाली संतासी लोटांगण, कोटी यज्ञाचे फळ जाण तेणे मदर्पण केले. अरे संताला नमस्कार केला ना, कोटी यज्ञाचं फळ मिळतं. प्रत्यक्ष परमात्मा सांगतोय, उद्धवाला सांगतो, मला नको पाया पडू, संतांच्या पाया पड, बरं का. आणि म्हणून संताला शरण जावं, महत्भाग्यानं संतांची प्राप्ती होते. <clears throat> Narad म्हणाले, भक्ती ज्ञान आणि वैराग्य याची प्रतिष्ठापना करण्याकरता शुकदेवानी भागवत शास्त्राच्या ज्ञानेद्य करण्याचा सल्ला दिला. कुतकार्यो मयो यज्ञम स्थलम तद्वाचत्यम ह्या महिमां शुकशास्त्रस्य वक्तव्यो वेद पारंगे. यज्ञ कुठं करावा?
हा वाग्यज्ञ तपोयज्ञ कुठं करावा आणि किती दिवसात करावा, ह्याचा कथनविधी काय आहे, नारद विचारताय. कुमार ओचू शृणुम नारद वक्षामो विनम्राय विवेकिने गंगाद्वार समीपे तू तटामान नामकम. सनकादिकांनी सांगितलं, आपण विवेकी आहात. हरिद्वार जवळ आनंद नावाचा घाट आहे, तिथं अनेक ऋषी राहतात, तिथं जावा. सिद्धपुरुष आहेत, अनेक वृक्ष आहेत, वेली आहेत, आणि तिथं घाट कसा आहे, एकांतात आहे, रमणीय आहे. जेव्हा आपण चिंतन करतो, ध्यान करतो, त्यावेळेला तिथलं वातावरण शुद्ध असलं पाहिजे, नाही का? मनावर त्याचा एक, मनामध्ये सात्विक भाव, आपल्या मनामध्ये सात्विक भाव कधी निर्माण होतो? घरामध्ये सकाळ सकाळी आपण आंघोळ केली, देवपूजा केली, कपडा टिक्का बिक्का लावला नाही, एक माणूस कसाही असू द्या, काही क्षणापुरता म्हणजे त्याच्या मनामध्ये सात्विक भाव निर्माण होतोच. बघा, आपण सकाळचा आहार सुद्धा आपला वेगळा असतो, नाही का? हे बाकीचं सटरफटर पाच वाजता करतो, जे तमस तमोगुणी आहे, भेळ वडापाव सकाळी खातो का आपण? सकाळचं वातावरण जसं जसं दिवस पालटत तसा तमोगुण, दुपारी रजोगुण प्रबल होतो. आज हे कर, आज ते कर, आज जेवायला काय करायचं, हे सांगितले उठून पुन्हा चालूच आहे, आज काय करायचं, नाही का? रजोगुण प्रबल होतो आणि मग संध्याकाळी मग तमोगुण प्रबल होतो. माणसाचा आहार सुद्धा कसा होतो बघा. आहारो शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धो ध्रुवा स्मृती, स्मृती लंबेन सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षा. तुम्ही काय खाता? आहार शुद्ध असावा, सत्वशुद्धी होते आणि त्यामुळे काय होतं, स्मृती ध्रुव होते. स्मृती लंबेन सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षा, सगळ्या ग्रंथी सुटतात, नाही का? म्हणून युक्त आहार विहारस्य, आहार युक्त असावा, विहार असावा, नाही का? योग्य आहार असावा. तर यत्र भागवती वार्ता तत्र भक्तांगी व्रजेत कथा शब्दम समाकरणम तांत्रिकं तृणोते. आपल्या दृष्टीसमोर दुर्बल आणि ज्ञान आणि वैराग्याला त्या कथास्थानी नेलं, ज्ञान आणि वैराग्याला भक्तीनं तिथं नेलं. गंगा तटाच्या ठिकाणी आनंद घाट जो घाट होता तिथं नेलेला आहे. सुताने सांगितलं, येतो यातस्तटम तू तदा कोलाहलो यप्योत भूर्लोके देवलोके च ब्रह्मलोके च तथैव च. आणि मग त्या नारदाबरोबर कोण कोण आलेलं आहे बघा, भूलोकातले, देवलोकातले, ब्रह्मलोकातले सगळेजण आले भागवत ऐकायला. भागवत ऐकण्याची बुद्धी निर्माण होणं ह्यालाही महत्भाग्य लागतं. ऐकूया भागवत, ऐकूया. कानावर थोडंफार पडतंय ना, काही का असेना घ्यावं. एक क्षणभर तरी पडते ना, एक क्षणभर, अर्धा क्षण तरी, मी म्हणतो नाही झालं नुसतं स्पर्श तरी ग्रंथाचा, भागवताचा झालेला स्पर्श, माऊलीच्या ज्ञानेश्वरीचा झालेला स्पर्श सुद्धा तुमचं आमचं जीवन बदलून जातो. आणखीन काय सांगू? अरे दर्शनाने होतं नुसतं.
नाही ना, ते पण नाही ना करायचं. महत्सेवांद्वार माहुर विमुक्ते. वृद्धांची सेवा करा, आई वडिलां मोठ्या माणसाच्या पाया पडा, दर्शन घ्या, त्यांनी सुद्धा ज्ञान होतं. वृद्ध सेवा या हा महाभारताने सांगितले, घरातल्या वृद्धांची सेवा केल्यानंतर सुद्धा ब्रह्मज्ञान होतं. फार मोठे शास्त्रांचा अभ्यासच करायला पाहिजे, फार मोठा शास्त्रांचा अभ्यास करायला पाहिजे असं कुठेही काही सांगितलेलं नाही. मग कोण कोण आलं बघा तिथं? भृगु आले, वशिष्ठ आले, च्यवन आले, गौतम आले, देवल आले, परशुराम आले, विश्वामित्र आले, सगळी यादीच दिली आहे. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आले, सगळे आले, देवगण आले, यक्ष आले, किन्नर आले, इंद्र आले. भागवत कथा ऐकायला, भागवताची कथा आहे म्हटल्यावर देवलोकांनी सगळे आले, चला आणि भागवत चालू झाले, जाऊया. इतकी गोडी त्याच्याबद्दल निर्माण झाली. सगळ्या नद्या आल्या, गंगा आली, पुष्कर आली, तीर्थ आली, सरोवर आली. सगळ्यांनी स्त्रियांची आणि पुरुषांची रूप. तुम्ही म्हणणार गंगा आली म्हणल्यावर काय सगळी नदी पुढे वाहत होती काय, डोंगर आले, पर्वत आले म्हणजे डोंगर पुढे येऊन त्यांनी एक आकार घेतला. पूर्वी ग्रंथामध्ये असं आहे की अं, डोंगरांना सुद्धा असे हे होत होते, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जात होते, पुन्हा त्यांचे पंख छाटलेले आहेत, अशी कथा आहे पुराणामध्ये. त्यावेळी संकादिक आले, संकादिकांना उच्च आसनावर बसवलेलं आहे, कथाकार म्हणून ते बसलेले आहेत, वैष्णव आहेत, विरक्त आहेत, संन्यासी आहेत, सगळे आले. भागवत कथा कुणी ऐकावी? भागवत कथा सगळ्यांनी ऐकावी, सगळ्यांनी. अपिच्चे सुदुराचारो भजते मामन्य, अरे कुणी ऐकावी, कुणी ऐकावी, सगळ्यांनी भागवत कथा ऐकावी. आणि इतके जय शब्दो नम शब्दम संग शब्दस्थ चूर्ण लाज्य प्रसूना निक्षेप सुमहानभूत, सगळीकडे जय जयकार सुरू झाला, नमस्कार करू झाले. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. भगवान गोपाल कृष्ण की जय. सगळीकडे जय जयकार होऊ लागला, फुलं टाकू लागली, जयघोष होऊ लागला, वाद्यांचा गजर होऊ लागला, झांज पताका वाजू लागले, सगळीकडे आनंदी आनंद वातावरण झाला, भक्तिमय वातावरण निर्माण झालं. कुठं? गंगा तटावर. अरे भक्ती आली, भागवत आलं, सगळीकडे आनंद आनंद झाला, सगळे आले, सगळ्यांच्या चेहऱ्यावर असं एक ऊर्जा निर्माण झाली. आणि मग काय झालं? एथ वर्णस्तमामी महिर्मा शुकशास्त्रज्ञ यशश्रवण मात्रेण मुक्ती करतले स्थिता, कुमारांनी सांगितलं. आता हे शुकशास्त्र, शुकशास्त्र म्हणजे भागवत शास्त्र. शुक म्हणजे काय? शुक आपण कोणाला म्हणतो? पोपटाला म्हणतो, नाही का? एक शुक म्हणजे एक पोपट आणि शुक म्हणजे एक शुक ऋषी.
झाडाला पक्षी चोच कधी लावतो? फळ मधुर असेल तर. झाडावर पक्षी बसलाही आपण ओळखायचं फळ पिकलेलं आहे आणि ते मधुर आहे. पक्षी कुठल्याही तसा फळाला तोंड लावत नाही. तसं इथं शुकाने तोंड लावलंय, भागवत गोड आहे. शुकाने लेखक व्यास असतील पण ह्याचं शुक शुकमुख लागलेलं आहे, शुकाने शुकांच्या मुखातून आलेलं आहे आणि ते शुकाच्या मुखातून आहे म्हणजे ते नक्कीच गोड आहे. बघा, आपण पक्षाने खाल्लेलं आहे म्हणजे आपण खातोय, अरे पक्षाने खाल्ले ना गोड आहे नाही का, शुकाच्या मुखातून आलंय. <clears throat> सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा यशाम श्रवण मात्रेण हरिचित्तम समाश्रिता. कशी आहे भागवताची कथा? नित्य सेवन करावी, नित्य सेवन करावी, सदा सेव्या सदा सेव्या, नित्य सेवन करावी भागवताची कथा. आणि त्यानं काय होतं, भागवताच्या कथेनी प्रत्यक्ष भगवंत हृदयामध्ये विराजमान होतात. आणि एक क्षणभर पण जोपर्यंत कानी पडत नाही कथा तोपर्यंत मनुष्य संसार चक्रात गुरफटून पडतो. आणि इन अनेक शास्त्र आहेत, पुराण आहेत, पण तिने काय होतो, भ्रम निर्माण होतो. पण चित्तशुद्धी मनशांती फक्त भागवतानी होती. हजारो यशोमेध अश्वमेध यज्ञ करा, शेकडो वाजपेयी यज्ञ करा, तिथं सांगतायत की भागवताच्या सोळाव्या भागाची सुद्धा सगळी शास्त्र पुराण बरोबर करू शकत नाहीत. इतकं हे आपलं भागवत महात्म्य आहे. अजून प्रथम स्कंदाला सुरुवात नाही. न गंगा न गया काशी पुष्करम न प्रयागम शुकशास्त्रम कथा यज्ञम फलेन समान न येत. बर का, फलाच्या दृष्टीने जर आपण बघितलं, गंगा यमुना तीर्थाच्या ठिकाणी गेली, एवढं फळ मिळत नाही तिथं सुद्धा, एवढं फळ हे सुद्धा देत नाही. स्नान केली या गंगा पवित्र करी सकळ जगा, ते गंगा ही निज पाप भंगा तुमचे चरण संगा वांछित. गंगेत आंघोळ केल्यानंतर पाप नष्ट होतं, कुणाचं? तुमचं आमचं. पण तुमचं आमचं पाप नष्ट केल्यानंतर ती पाप कुठं जातं? गंगेत जातं. गंगा मलिन झाली की नाही? मग ती गंगेचं घाण कोण काढते? संत काढतात. हे हे वैशिष्ट्य आहे. म्हणून तिला सुद्धा एवढा अधिकार नाही. मोठमोठ्या तीर्थाच्या ठिकाणी सुद्धा इतकं पुण्य मिळत नाही जे भागवत साधा सोपा उपाय आहे, कुठेही जायचं नाही, काही करायचं नाही, इतकं आपल्या सहज उपलब्ध आहे भागवत. नुसतं दर्शन घ्यावं, नुसतं एक ओळी, नुसती नजर फिरवावी, एक अर्धी ओळी तरी मुखात यावी, एवढं ह्याचं ओंकार, गायत्री, पुरुषोक्त, वेद, भागवत, नमो ओम नमो भगवते वासुदेवाय, सूर्य, तुळस, वसंत ऋतू, द्वादशी तिथी, हे सगळे बुद्धिमान लोक ह्याच्या बरोबरच आहे भागवत म्हणून सांगितलेलं आहे. तुलसीश वसंतेश पुरुषोत्तम एवच एतशा तत्वता प्राज्ञेर पृथु भागवा इशते यत यशम भागवतम शास्त्रम वाचे तदतो दिशम जन्मकोटी कृतम पाप नश्यते नात्र संशया. काय होतं, कोट्यावधी जन्मात जन्मातलं पाप भागवत श्रवणाने नष्ट होतं. कोट्यावधी जन्माचं पाप आहे, नाही का? उपजिली नाशे नाशिली, उपजिली नाशे नाशिली पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमे का. जे डोळ्याला दिसणार आहे ते नाश पावणार आहे, आणि जे नाश पावणार आहे नाशिली ते पुनरुपी दिसे नव्हे बरं का. मी बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे चांगले चांगल्यांच्या तोंडातून ऐकले, नाशिली ते पुनरुपी दिसे म्हणतात. असं कसं काय दिसेल? ज्ञानेश्वरी दिले नाशिली पुनरुपी दिसे, नाशिली ते नव्हे. समजा माझा काही काळानंतर माझा नाश झाला, माझा पुनर्जन्म आहे नक्की आहे, पण मी असाच पुन्हा प्रकट होणार नाही ना, इतर मला रूप प्राप्त होईल. पण जन्म मृत्यूच्या फेरीतून कोणीही चुकत नाही. ही संसार चक्र आहे, संसार चक्र आहे. आणि यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आणि एकच मनुष्य जन्म असा आहे, इतर जन्मामध्ये इतर चौऱ्या चौऱ्याऐंशी लक्ष योनी ज्या सांगितल्या त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये विचार करण्याची शक्ती कोणाकडेही नाही. भूक आहे, भय आहे, भीती आहे, मैथून आहे, पण विचार फक्त कोण करतो? मनुष्य, ठीक आहे. विचारिता आधी असले प्रपंच सहज सांडवले आणि तत्वता तत्व उरले ज्ञानी यासी. विचार केल्यानंतर संसार उरतच नाही. काय उरतं? तत्व उरलं, ठीक आहे. प्रपंच सहज सांडवले, प्रपंच करावा लागत नाही, प्रपंच सहज होतो. जन्मजात कर्म तुमच्या पाठीमागच लागले, कर्म कर्म करावा लागत नाही, कर्म सहज आहे. आईच्या पोटातून बाळ बाहेर आल्यानंतर आल्या आल्या रडतं, रडायला त्याला कुणी शिकवलंय का? भगवंताची ती प्रबोधिनी कृपा आहे. कर्म सहज आहे, त्याला शिकवलंय का कसं प्यायचं असतं? आज शिकवलंय का त्याला? कुणी शिकवलंय? सहज कर्म आहे ते, कर्म आपोआप आहे. पण एक आहे, परमार्थ हा करावाच लागतो. इथं प्रयत्न आहे, सहज नाही परमार्थ. बघू करू, अजून काय आपलं वय आहे काय, रिटायरमेंट नंतर करूया, काय मोकळाच वेळ असतो त्यावेळेला बघूया, असं होत नसतं. जोपर्यंत डोळे आहेत ज्ञानेश्वरी भागवत वाचावं, पुन्हा काही उपयोग नाही. पंढरपूरला आता चालत जायची इच्छा होती, गुडघे काम देत नाहीत, पाठ धर धरत नाही, नको वाटतं दिवसभर चालायला, वारी करण्याची इच्छा आहे, आता काय उपयोग आहे देव नारायण दिला. गाडीत बसून गेलं तर पाठ दुखते, चालत कधी जाणार? योग्य वय तर म्हातारपणी परमार्थ करावा हे कुणी सांगून ठेवले मला अजून कळत नाही. देवळात म्हाताऱ्याने जावं, अरे योग्य वयाला आता जाणार. ज्यावेळी आपण विषयाचं चिंतन करतो, ध्यायते विषय पुसा संगस्ते उपजायते, संगात संगा जायते कामा कामात क्रोधावी जायते, कामान होती क्रोधा, क्रोधान होती समोहा, समोहान स्मृती विभ्रमा, स्मृती विभ्रमान बुद्धी विनाशो, बुद्धी विनाशेन प्रणश्यती. कशाला झालं? विषयाचं चिंतन केल्यानंतर आमच्या आयुष्याचं वाटोळं झालं. हे कधी केलं आम्ही? तरुणपणात. आता जाणार मग तिथं सगळी डोळ्याची खाचर झाली, कानाला काय ऐकू येत नाही, भागवत ऐकायला गेला.
ऐकू तर येतात, तू काय म्हणतो ऐकूच येत नाही. मी भागवताला जातो, घरात तरी सगळे वैतागले असतात, तिथं जाऊन बसतो. बरं झालं म्हणते, दोन तास पिढा गेली घरात, खोकत बसल्यापेक्षा तिथं जाऊन बसतोय, काही उपयोग नाही. आहे तोपर्यंत सार्थक करून घ्या.